नमस्कार मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून राज्यात होत असलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अक्षरशः हताश झाला आहे. दोन हजार पंचवीसचा खरीप तर अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे पूर्णपणे हातातून गेला. म्हणूनच राज्यभरातून कर्जमाफीची प्रचंड मागणी वाढते आहे. मुख्यमंत्र्याचं मोठं आश्वासन. स्पष्ट शब्दात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. होय, आणि हे आश्वासन फक्त बोलून नाही, तर बँक स्तरावर हालचाली सुरूही झाल्या आहेत. यवतमाळ, अहिल्यानगर, लातूर या जिल्हा मध्यवर्ती बँका शेतकऱ्यांची कर्ज जुळवाजुळव मोठ्या प्रमाणात सुरू करत आहेत. काय काय कागदपत्र मागितली जात आहेत? सातबारा, आठ, आधार कार्ड, खाते नंबर, मोबाईल नंबर, आधारशी link, saving account number, farmer I D. थकीत कर्जदार व चालू कर्जदार दोन्हींची माहिती बँकांकडून घेतली जात आहे. राज्यस्तरीय बँकर्स कमिटीने आधीच सांगितलं आहे की शेतकऱ्यांवर सध्या एकतीस हजार कोटींपेक्षा जास्त कर्ज थकीत आहे. आता चालू वर्षाचं कर्ज जोडल्यावर ही आकडेवारी आणखीन वाढेल. राज्य शासनाने कर्जमाफीसाठी एक विशेष अभ्यासगट नेमला आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात हा अहवाल सादर होणार आहे. या अहवालात ठरवले जाणार कोण पात्र, कोण अपात्र, किती वर्षाचे कर्ज, चालू कर्ज किती, थकीत कर्ज किती, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती काय. हा अहवाल म्हणजे पूर्ण कर्जमाफी प्रक्रियेचा रोडमॅप मानला जातो. मित्रांनो, जर तुमच्या सोसायटीकडून किंवा डी सी सी बँकेकडून कागदपत्रांची मागणी आली असेल तर नक्की सहकार्य करा, कारण हीच माहिती पुढे कर्जमाफीसाठी वापरली जाणार आहे. कागदपत्र नसतील तर तुमचं नुकसान होऊ शकतं. हे सर्व हलकसं नाही. राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी अत्यंत गरजेची आहे. अभ्यास गटाचा अहवाल आला की आणि निकष जाहीर झाले की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हातात थोडा तरी दिलासा मिळेल. कर्जमाफीसंबंधी प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.